श्लोक 27वा. श्रीराम. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी.
लंडी म्हणजे भित्रा किंवा नामर्द. समर्थ सर्वसाधारण माणसाला धीर देतात की तू संसाराच्या भयानं घाबरू नकोस. इथं आपल्याला समर्थ रामदासांचं सांगणं म्हणजे घरातल्या वडीलधाऱ्या माणसासारखं वाटतं. व्यायामानं पिळदार असणारी शरीरयष्टी, जटा, हातात कुबडी, भगवी कफनी, दाढी आणि डोळ्यात चमक अशी समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते. आणि हातातली कुबडी उंचावून अतिशय अधिकारवाणीने ते सांगतायत की अरे मना, असा कसा तू भेकड आहेस. भित्र्या माणसाचा उल्लेख ते लंडी म्हणून करतात. ते म्हणतात की संसाराला भीतीनं घाबरण्यासारखं काहीच नाही. दोरीला पाहून साप साप म्हणून भुई थोपटण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यासाठी समर्थ सांगतात की तू ईश्वरावर श्रद्धा ठेव, त्याचं स्मरण कर आणि आलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी धैर्यानं ताठ मानेनं उभा राहा. आपल्याला जर शिडीवर चढायचं असेल तर पाय लटपटून उपयोग नाही. अपघात हा शिडीच्या हलण्यानं होण्यापेक्षा मनातल्या भीतीनं होण्याची शक्यता जास्त. जीवनामध्ये संकट किंवा प्रतिकूल परिस्थिती कधी येईल ते कुणालाही सांगता येत नाही आणि म्हणून सावध हे असावंच लागतं. प्रवास करताना रस्ता रुंद, मोकळा आणि मोठा असेल तर गाडीचा वेग वाढवायला मजा वाटते. त्याचबरोबर अशा रस्त्यावर चालणाऱ्याला डुलकी येऊन अपघात होण्याचीही शक्यता असते. म्हणून रस्त्याला जशी वळणं आणि घाट आवश्यक असतात तसंच आयुष्यामध्ये थोडी संकटं येणं हेही गरजेचं असतं. यासाठी ते म्हणतात की तू धैर्य धर, भय धाक सोडून दे. समर्थांचं सांगणं हे थोडं शिक्षकांसारखं आहे. सर्व विषय सहजपणे समजावून सांगायचा, त्यातल्या खोचा लक्षात आणून द्यायच्या, पण त्यातून बाहेर कसं यायचं याचेही मार्ग सांगायचे. तू तुझं काम निष्ठेनं केलंस तर प्रभू रामचंद्रांचं कृपाछत्र तुझ्यावर असताना तुला भीती कशाची? प्रभू रामचंद्रांचं वर्णन करताना ते म्हणतात की भक्ताच्या रक्षणासाठी प्रभूने आपल्या हातात धनुष्य धारण केलंय. मी हे केलं नाही, मला हे माहीत नाही असं म्हणणारा किंवा आपल्या शिष्यावर उगीचच रागावणारा हा राजा नाही. उलट स्वतःच्या भक्ताच्या रक्षणासाठी तो सदैव तत्पर आहे. तेव्हा प्रभू रामचंद्र माझं रक्षण कसं करतील अशी चिंता तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. यासाठी त्याने सुग्रीवाचं रक्षण केलेला प्रसंग लक्षात घेण्यासारखा आहे. वाली आणि सुग्रीव हे दोघं भाऊ होते. वाली हा प्रचंड सामर्थ्यशाली होता. रावण एकदा आकाशमार्गे जात असताना त्यानं नदीकिनारी साधना करणाऱ्या वालीला पाहिलं. वाली प्रचंड धिप्पाड होता. जेव्हा वालीनं नमस्कारासाठी हात वर केला तेव्हा रावणानं मागून येऊन त्याला गुदगुल्या केल्या.
रावणसुद्धा सामर्थ्यवान होता, पण रावणानं हे कृत्य केल्याबरोबर वालीनं त्याला एका हातानं नदीत बुडवलं, इतकं की रावणाच्या नाकातोंडात पाणी गेलं. तर अशा या महाकाय वालीनं आपला छोटा भाऊ सुग्रीव याला खूप त्रास दिला आणि त्याच्याशी लढाई केली. वाली हा न्यायानं वागत नाही, अन्यायाची साथ देणार आहे हे लक्षात आल्यावर प्रभू रामचंद्रांनी वालीचा वध करून सुग्रीवाची त्याच्या त्रासातून सुटका केली. सतत अन्यायानं वागणं, दुसऱ्यावर अत्याचार करणं, दुसऱ्याच्या क्षेत्रावर अतिक्रमण करणं, अशा लोकांशी सबुरीनं वागणं म्हणजे त्यांना अधिकाधिक उन्मत्त होण्याची संधी देण्यासारखंच असतं. पण प्रभू रामचंद्राचं धोरण तसं नव्हतं, तर उलट त्यांचा जो भक्त संकटात असतो त्याला ते मदतच करतात, त्याच्या शिरावरची काळजी ते वाहतात. नुपेक्षी याचा अर्थ काय? भगवंत आपल्या भक्ताकडे दुर्लक्ष करत नाही. तुम्ही कुठेही असाल तरी तुमच्या कर्माकडं परमेश्वराचं सूक्ष्म लक्ष असतं. इथं दंडधारी म्हणजे यम. समर्थ म्हणतात असा अवतार पुरुष रामचंद्र जेव्हा पाठीशी असेल तेव्हा रागावलेला तो दंडधारी म्हणजे यम, तो जरी आला तरी तुला घाबरण्याचं कारण नाही, कारण इतर कोणताही आधार भगवंता इतका स्वयंपूर्ण नाही. सर्वसाधारण माणसाचं जीवन हे अनेक प्रकारे अपूर्ण असतं. त्याचं मन भित्र असतं, पुढे येणाऱ्या संकटाबद्दल साशंकता असते, त्यावेळी त्याला विवेक सुचत नाही आणि अशा वेळी कुणाच्या तरी आधाराची गरज भासते. हा आधार भगवंताचा घे असा आग्रह इथं श्री समर्थ आपल्याला करतायत.
जय जय रघुवीर समर्थ. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिका स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. श्रीराम.